सावंतवाडी येथे आयोजित केलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कार्यक्रमात पालकमंत्री दीपक केसरकर यांनी सरकारमान्य अद्ययावत 20 कोटींचे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल उभारण्याची घोषणा केली. तर याच कार्यक्रमात सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल ऐवजी सरकारमान्य मेडिकल कॉलेज उभारण्यात यावे अशी मागणी करत ही मागणी मान्य न झाल्यास जनआक्रोश आंदोलन उभारू असा इशारा दिलाय. पालकमंत्री दीपक केसरकर यांनी सावंतवाडी नगरपालिकेने सरकारमान्य मेडिकल कॉलेजची मागणी केल्यानंतर बोलताना सांगितले की मेडिकल कॉलेजला किमान 25 एकर जागेची आवश्यकता असते, त्यामुळे सावंतवाडीत सरकारमान्य मेडिकल कॉलेजऐवजी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल होईल असे स्पष्ट केलं.
बबनरावने आताच मला एक निवेदन दिलेलं आहे मेडिकल कॉलेजबद्दल. तर बबनराव, मेडिकल कॉलेज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होण्याच्या संदर्भात सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यांनी ही फाईल ही आता मुख्यमंत्र्यांच्याकडे गेलेली आहे. निश्चितपणे ती घोषणा सुद्धा मुख्यमंत्री लवकरात लवकर करतील अशी मी त्यांना विनंती करेन. परंतु जे मी कालच सावंतवाडीच्या राणी सरकार ह्या माझ्याबरोबर एका दुसऱ्या मिटिंगसाठी उपस्थित होत्या, राजमाता नाही, राणी सरकार म्हणजे, तर त्यावेळेला मी त्यांना अशी विनंती केलेली आहे की सावंतवाडीमध्ये काही अशा वास्तू आहेत, जसं आपलं हॉस्पिटल आहे, तर काही ह्याच्यामुळे ते मागे पडलेलं आहे आणि ते जर मोती तलाव आहे तर मी त्यांना असं म्हटलेलं आहे की याच्यातून सुद्धा मार्ग काढून आपल्याला ते प्रश्न सोडवायचे आहेत. कारण माझी स्वतःची इच्छा आहे की सावंतवाडीमध्ये जर जागा उपलब्ध झाली तर सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी दिलेलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे सावंतवाडीमध्ये व्हावं अशी सुद्धा माझी इच्छा आहे. जर जागा उपलब्ध आली तर निश्चितपणे सावंतवाडीला होईल, नाहीतर शासकीय जागा ओरसला आहे त्या ठिकाणी ते होईल. परंतु सर्वांना चांगल्या सुविधा मिळाव्या ही सुद्धा आजची आवश्यकता आहे, ती सुद्धा पुरी केली जाईल. आणि आपल्याला मी दुसरं एक सांगतो की वाडकर वहिनी या ठिकाणी आहेत समाज कल्याण सभापती, इथल्या प्रत्येक महिला असतील, प्रत्येक युवक असतील, त्यांना कुठल्या तऱ्हेचा व्यवसाय करायचा आहे याची एक तुम्ही यादी घ्या आणि ते ते व्यवसाय करण्याच्या संदर्भात त्यांना जी मदत होतील, पण हे सगळं 8 दिवसामध्ये झालं पाहिजे. 8 दिवसामध्ये माझं बजेट ह्या वर्षाचं तयार होईल कांदा ते कांद्याचं, त्याच्यामध्ये घालून आपण प्रायोरिटीने निदान या भागातील तरी प्रत्येक युवकाला, प्रत्येक महिलेला काम मिळेल अशा तऱ्हेची कामगिरी केली तर ती खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना श्रद्धांजली ठरेल असं मी समजतो.
मात्र सावंतवाडी नगरपालिकेतील नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षांसह 17 नगरसेवकांची एक मुख्य मागणी आहे की सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला, कुडाळ या 4 तालुक्यांसाठी अद्ययावत मेडिकल कॉलेजची आवश्यकता आहे. किती दिवस गोव्यावर सिंधुदुर्गातील जनता अवलंबून राहणार आहे? हे मेडिकल कॉलेज मंजूर झाले नाही तर सावंतवाडीत जनआक्रोश आंदोलन सुरू करू आणि त्याची सुरुवात आपण करू. हे जनआक्रोश आंदोलन सरकारला जाग आणण्यासाठी असेल असा इशारा नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी दिलाय.
सावंतवाडी परिसरामध्ये मेडिकल कॉलेज होईल, ज्यामध्ये 100 विद्यार्थी शिकू शकतील अशा मेडिकल कॉलेजची मागणी आम्ही पालकमंत्र्यांकडे आज केलेली आहे. त्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येक रुग्ण जरा आजारपण वाढल्यानंतर गोव्याकडे पाठवत आहे. गोव्याची कॅपॅसिटी संपली, तिथल्या व्यवस्थेवरती आपण किती वर्ष अवलंबून राहील हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. आणि त्यानंतर दोडामार्गमध्ये जनआक्रोशची ठिणगी पडली. ही ठिणगी आता तशी विझणार नाही. येणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला ह्याचं उत्तर द्यावं लागेल. खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील, त्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी स्वतंत्र असं मेडिकल कॉलेज निर्माण करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी भविष्यात पुढच्या काळामध्ये यासाठी आपण लढा पण उभारू आहोत. मोठ्या प्रमाणात त्याचं लढा उभारून त्याचं नेतृत्व मी करणार आहे. 50 एकर आवश्यक आहे. त्यामध्ये 100 काट्याची ते 100 रुग्ण 100 विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतील. 550 कॉटचं ते हॉस्पिटल असेल. अशाने त्या सगळ्या एका छताखाली संपूर्ण ज्या ज्या फॅसिलिटी असतील ते एकत्र येतील आणि त्याची निर्मिती व्हावी करावीच लागेल. आणि पुढचा लढा हा तिन्ही तालुके, कुडाळ असेल, वेंगुर्ला असेल, दोडामार्ग असेल, त्या तिन्ही तालुके ह्या प्रश्नावरती एकत्रित लढा उभारणार आहे. ते 70 वर्ष स्वातंत्र्य मिळून झालं आणि आजही आम्ही फक्त एका वैद्यकीय सुविधासाठी लढतोय, ही शर्मेची बाब आहे. त्यांनी खरेदी करावी 50 एकर जागा, इतरसाठी खरेदी करायला जागा आहे. नको नको त्या प्रश्नावरती पैसे खर्च करायला मिळतात, परंतु पुढच्या काळामध्ये प्रत्येकाला या प्रश्नाची उत्तरं द्यावीच लागतील आणि ही निर्मिती केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्यासाठी स्वतंत्र एक समिती पण स्थापन झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये जन आक्रोश ही खऱ्या अर्थाने त्याची दिशा देणारी एक समिती ठरली आणि जन आक्रोशा निमित्ताने झालेली एक ठिणगी ही कधीच विझणार नाही. पालकमंत्र्यांनी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल हे सावंतवाडी होण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतो, त्याने आश्वासन दिलं आहे. परंतु राणेसाहेबांनी निर्माण केलेलं हॉस्पिटल हे त्या भागामध्ये आहे. असं असताना दुसरं मेडिकल कॉलेज व्हायचं असेल तर ते या 3 तालुक्यात 4 तालुक्यासाठीच व्हायला पाहिजे.